काल सकाळी व्यापारी येऊन गेलेत, लाख रुपयाच्या वरी या प्लॉटची मागणी करून गेलेले आहेत. तर जवळपास एक एकरच्या वरी थोडं जमिनीत भरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकतात नोव्हेंबर महिन्यामध्ये पण कोथिंबीरसारख्या पिकाला चांगल्या रीतीनं भाव मिळत असतो. अगदी चाळीस दिवसामध्ये इथं पैसे पण होण्याचे चान्सेस असतात. असं काही नाही की कधी भाव मिळेल आणि कधी काय होणार आहे, फक्त सातत्य ठेवणं गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ मी कोथिंबीरचा आपल्या चॅनलवरती टाकत आहे. शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर महिन्यातली हे कोथिंबीर आहे. सध्याला काढणीच्या अवस्थेमध्ये आपल्याला प्लॉट दिसत आहे. शेतकरी बांधवांनो, तर या व्हिडिओमध्ये आता इथून पुढे होणारे कोथिंबीरला रेट मिळू शकतो का किंवा आपल्याला काय काय उपाययोजना करावं लागेल, थोडक्यात माहिती मी पूर्वकल्पना तुमच्याशी देणार आहे. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब्स आणि जास्तीत जास्त कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पण शेअर करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, या दिवसामध्ये सगळ्यात मोठी शेतकऱ्यांना अडचण येत असते की ते म्हणजे ज्याला की आपण शबनम, धुई, धुके म्हणत असतो. सकाळच्या टायमिंगला जर दैवार्जी वगैरे जर पडल्यानंतर आपल्याला काय उपाययोजना करावं लागतील त्याच्यावरती शेतकरी बांधवांनो, त्याच्यावरती तर काय असं प्रिव्हेंटिव्हमधून डायरेक्टली औषध तर काम करणार नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक मी बेस्ट सल्ला हे देईल की जसंही समजा धुई किंवा पानधुई जर येऊन जर गेली असेल तर आपलं प्लेन जे पाणी जे असतो पिकावरती चांगल्या रीतीने गच्च फवारणी करण्यात यावी. फवारणी केल्यानंतर दुपारच्या टायमिंगला ज्यावेळेस ऊन पडत असतो, कडक ऊन पडल्यानंतर दुपारी अजून एक औषधाची फवारणी करण्यात यावी, जेणेकरून प्रोटेक्शन प्रिव्हेंटिव्हमधून जे काही ते धुई वगैरे जी पडलेले असते त्याचे बारीक बीजाणू किंवा व्हायरल इन्फेक्शन वगैरे जे असतात ते चांगल्या रीतीनं धुवून जावं. त्याच्यासाठी सिलिकॉनयुक्त प्रोडक्ट घ्यायचं, जे जे की त्याच्यामध्ये ऑर्थोसिलिसिक ॲसिड आणि मोनोसिलिसिक ॲसिड असे दोन कंटेंट एकत्रच असावं. तसं तुम्ही एखादी सिलिकॉनयुक्त औषधाचा वापर करत चला, जे काही तुम्हाला फिक्स माहिती असणार आहे. आणि त्याच्यासोबतच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी सजेस्ट करेल बुरशीनाशक रिडोमिल्ड गोल्ड, जे की त्याच्यामधून मेटॅलेक्सल आणि मॅनकोझब हे दोन्ही पण कंटेंट जातात. प्रिव्हेंटिव्ह पण क्युरेटिव्ह पण चांगल्या रीतीनं आपल्या कोथिंबीरच्या पानावरती चांगल्या रीतीनं ते काम करेल. तुम्ही त्याचा एक वापर करत चला. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय अजून एक, या दिवसामध्ये कोथिंबीर पेरणी केल्यानंतर आपल्याला रेट मिळू शकतो का? शेतकरी बांधवांनो, रेटचं काय आपल्याला सांगता येणार नाही, पण एवढं मात्र खरं आहे की शेतकरी बांधवांनो, जर कोथिंबीर जर केली झाले एखादी वेळेस तुम्ही डायरेक्ट भावामध्ये पण विक्री करू शकतायत, नाहीतर तुम्ही त्याचे बियाणं बनवून पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची खप होत असते, बियाणं बनवून पण तुम्ही ते बियाणं लोकांना देऊ शकता, त्याचे पण चांगले पैसे तुमचे बनू शकतात. असं समजा शेतकरी बांधवांनो कोथिंबीर जर केली, लागला एकदा कदाचित भाव किंवा बियाणे बनवणे आणि विक्री करणे, तसं एक तुम्ही तसं नियोजन करू शकता इथं.
शेतकरी बांधवांनो, राहिला विषय अजून एक, कोथिंबीर पिकामध्ये या दिवसामध्ये आपल्याला एकरी बियाणं किती वापर करावं लागेल. शेतकरी बांधवांनो, तुमचं बियाणं बनवायसाठी असो किंवा विक्रीसाठी असेल तर एकरी बियाणं तीस किलोपर्यंत एकरी बियाणं वापर करण्यात यावं, जेणेकरून चांगल्या रीतीने माल पण जुडेल, काडी पण जमेल आणि आपल्याला जास्तीत जास्त त्याचा फायदा पण होईल. शेतकरी बांधवांनो, आता या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकतायत, कोथिंबीर तर गावठीच आहे, पण इथे एक या शेतकऱ्याची चूक झालेली आहे, तुमच्या लक्षात येतच असेल. शेतकरी बांधवांनो, तर विषय असा आहे की पाणी नियोजन थोडं व्यवस्थित करत चला. पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी देणार आहे तर तिथं तुमची गडबड होऊ नये आणि जे काही फवारणी वगैरे जे करणार आहेत ते चांगल्या रीतीनं बसावं, त्याचं एक तुम्ही योग्य आणि योग्य टायमिंगलाच वापर करणे हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, अशी थोडी थोडी तुमच्याशी माहिती घेऊन यात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.